अनंतराव भिडे विद्यामंदिर मराठी माध्यम येथील सामाजिक उपक्रमाने श्री गणरायाचं आगमन तसेच गौराईचे उत्साहात आगमन सोहळा संपन्न. इचलकरंजी येथील पत्रकार नितीन दबडे. येथील अनंतराव भिडे विद्यामंदिर मराठी माध्यम, इंदुमती आवाडे शैक्षणिक संकुल, कलावंत मळा, इचलकरंजी येथील मुख्याध्यापिका सौ खांडेकर मॅडम यांनी नियोजनबद्ध महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश पर्यावरणपूरक दिला आहे. श्री गणरायाचे आगमन व श्री गणरायाच्या आरतीसाठी डी के टी संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे वहिनी यांच्या शुभ हस्ते तसेच इचलकरंजी हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री गाडेकर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खांडेकर मॅडम व सर्व शिक्षकवृंद आणि स्टाफ कर्मचारी यांच्या उपस्थितीत श्री गणरायाची आरती संपन्न झाली. आणि या सामाजिक उपक्रमाचे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ खांडेकर मॅडम आणि शिक्षक वृंद सर्वांचेच तोंड भरून कौतुक केलं. असे सामाजिक उपक्रम राबवित जावा असं त्यांनी सांगितलं. या सामाजिक उपक्रमामध्ये श्री गणरायाचं आगमन तसेच गौराईचे आगमन सुद्धा उत्साहाने संपन्न झाले. प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, प्लास्टिक सोडा व निसर्गाशी नाळ जोडा, निसर्गाचे नियम पाळा, स्वच्छ परिसर, निरोगी वैभव, झाडे लावा, झाडे जगवा असे अनेक घोषवाक्य फलक प्रशाळेत प्रदर्शित केले आहेत. तसेच गौराईचे आगमन या पारंपरिक पद्धतीनं लहान बालचमू मुलामुलींनी गाणी म्हणत, झिम्मा फुगडी खेळत, वाजत गाजत मुलींनी साडी परिधान करून आपल्या डोक्यावरून गौराईला घेऊन सोनपावलांनी आली. या मुलामुलींच्या चेहऱ्यावर आनंद द्विगुणित झाला आहे असं निदर्शनास आले आहे. सदर नयनरम्य दृश्य या बालचमूंच्या व मुलामुलींचा आनंद चेहऱ्यावर पाहिल्यानंतर पालकवर्गाने व सर्व स्तरातून सुद्धा शाळेचं कौतुक केलं आहे..